Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्वाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न, आणि या सिरीजमध्ये मित्रांनो आपण आजपर्यंत सामान्य ज्ञानाचे बारा, तसेच मराठी व्याकरणाचे आठ, इंग्लिश व्याकरणाचे आठ, तसेच गणित बुद्धिमत्ताचा एक असे बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. ते तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. त्यामुळे ती प्लेलिस्ट नक्की रेफर करा, परीक्षा उपयोगी सर्व व्हिडिओ त्यामध्ये तुम्हाला मिळतील. आता पहा, भारतामध्ये नोटबंदी कधी झाली? भारतामध्ये नोटबंदी झाली होती आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा. आणि मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण धावता आढावा घेणार आहे सर्व प्रश्नांचा, आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे या चार ही पर्यायांचं, पाच ही पर्यायांचं जर विश्लेषण हवं असेल तर ते देखील तुम्ही त्या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस, त्यामध्ये हे सर्व प्रश्न आपण डिटेल पाहिलेले आहेत. ओके, त्यानंतर आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेत त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पहा, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? फुल डिटेलमध्ये हा प्रश्न आपण यापूर्वी पाहिलेला आहे. या पाचही पर्यायांचं तुम्हाला पूर्ण विश्लेषण मी दिलेलं आहे, ते आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये आहे, हे लक्षात घ्या. आणि या प्रश्नाचे उत्तर कमेंट करा, त्यावेळी मला समजणार आहे की तुम्ही आपली प्लेलिस्ट किती जास्तीत जास्त वेळा रिवाइज करता. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? ओके, आन्सर कमेंट करायचं आहे. आणि एक आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता तुमची एक्झाम खूप जवळ जवळ येत आहे आणि आता तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजनवर भर देणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे, रिव्हिजनवर जास्तीत जास्त भर द्या आणि तुमची कमी वेळात जास्त रिव्हिजन होण्यासाठी आपण एक हजार प्रश्नांचा वन लाईनर, एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. तो तुमच्या रिव्हिजनसाठी खूप युजफुल आहे, हे लक्षात ठेवा. जवळजवळ त्यामध्ये एक हजार वन लाईनर सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत आणि फटाफट क्विक रिव्हिजन होण्यासाठी म्हणजे फक्त आणि फक्त रिव्हिजन होण्यासाठी तो महाप्रश्न संच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्यासाठी खूप माफक ठेव फी ठेवलेली, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळून जाईल आणि त्यामुळे तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास होईल, हे लक्षात घ्या. त्यासोबत तुम्ही इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स देखील घेऊ शकता. तिची ॲक्च्युअल प्राइस आहे एकोणचाळीस, बट तुम्ही जर हा जी केचा महाप्रश्न संच घेतला तर ही वोकॅब नोट्स फक्त एकवीस रुपयामध्ये, म्हणजे या दोन्ही पी डी एफ तुम्हाला फक्त सत्तर रुपयामध्ये मिळेल. ओके, चला पुढे पाहूया. आता पहा, भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या योजनेनुसार संरक्षण दलात अल्प मुदतीची भरती होत आहे? तर ती योजना आहे अग्निवीर योजना. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, अग्निवीर योजना. त्यानंतर समोरचा प्रश्न, पेटीएम या कंपनीचे संस्थापक कोण आहेत? पेटीएमचे संस्थापक विजय शेखर शर्मा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, विजय शेखर शर्मा. समोरचा प्रश्न, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बीजमाता राहीबाई पोपेरे यांना ओळखलं जातं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, Rahibai Popere. Okay, V I M P प्रश्न आहे, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो तुम्हाला, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, जगातील सर्वात लहान देश कोणता? जगातील सर्वात लहान देश आहे व्हॅटिकन सिटी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हॅटिकन सिटी. समोरचा प्रश्न, सील आणि वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? सील आणि वॉलरस मासे हे टुंड्रा प्रदेशात आढळतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, टुंड्रा प्रदेश. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? हिंदी महासागरात सुंदा गर्ता आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुंदा गर्ता. समोरचा प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, नाना जगन्नाथ शंकरशेठ. पुढे पाहूया, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे चार मध्ये कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली होती? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत ही क्रांतिकारक संघटना एकोणीसशे चार मध्ये स्थापन केली होती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अभिनव भारत. पुढे पाहूया, पहा, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? त्रिस्तरीय पंचायत राजची समित संकल्पना बलवंतराय मेहता समितीने मांडलेली आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, बलवंतराय मेहता समिती. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत राजा बडे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन राजा बडे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? हरिजन हे साप्ताहिक महात्मा गांधी यांनी सुरू केले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन महात्मा गांधी. समोरचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन केसरी व मराठा. पुढे पाहूया, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र फिरोज शाह मेहता यांनी सुरू केले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक फिरोज शाह मेहता. पुढे पाहूया, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार पंडित जवाहरलाल नेहरू. समोरचा प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र महात्मा गांधी यांनी लिहिलेले आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक महात्मा गांधी. समोरचा प्रश्न, मित्रांनो या व्हिडिओची पीडीएफ तुम्हाला स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पुढे पाहूया, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते आहे? आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे विश्वास एकता बलिदान. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन विश्वास एकता बलिदान. समोरचा प्रश्न, मित्रांनो जसं की तुम्हाला सांगितलं या व्हिडिओची पीडीएफ तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, हे लक्षात घ्या. उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? सविनय कायदेभंग चळवळ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सविनय कायदेभंग चळवळ. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, मित्रांनो तुम्ही जर अजून आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच आत्तापर्यंत घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा दिलेली आहे आणि बरेचसे विद्यार्थी मित्र आणखीन हा प्रश्नसंच घेत आहे. त्यामुळे तुम्ही मागे राहू नका, तुम्ही आत्ताच हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यामध्ये आपण जवळजवळ एक हजार वन लाईनर प्रश्न घेतलेले आहेत, एक हजार वन लाईनर प्रश्न आणि या सर्व प्रश्नांचा आपण महाप्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामुळे हा प्रश्नसंच तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा देईल. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी खूप माफक फी आहे, फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच प्रश्नसंच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. त्यासोबत तुम्ही इंग्लिश व्होकॅब्युलरीचे नोट्स देखील घेऊ शकता, त्यासाठी फक्त एकोणचाळीस रुपये इतकी माफक फी आहे. आणि जर तुम्ही हा जी केचा प्रश्नसंच घेतला तर ती फी फक्त एकवीस रुपये इतकी मिळेल. आणि जर तुम्हाला दोन्हीही नोट्स हवे असतील तर त्यासाठी फक्त सत्तर रुपये इतकी फी आहे. त्यामुळे आत्ताच त्या दोन्ही नोट्स मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते वोमेशचंद्र बॅनर्जी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वोमेशचंद्र बॅनर्जी. आणि तुमच्यासाठी प्रश्न विचारतो, भारतीय राष्ट्रीय सभेच्या अध्यक्ष म्हणजे राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय सभा स्थापण्यामागे कोणाचा हात आहे? ओके, म्हणजे राष्ट्रीय सभा कोणी स्थापन केली, काँग्रेसची स्थापना कोणी केली, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? इंग्रजी शिक्षणाचा पाया लॉर्ड मेकॉले यांनी घातला. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लॉर्ड मेकॉले. समोरचा प्रश्न, इसवी सन अठराशे त्रेपन्न मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? लॉर्ड डलहौसी. बरोबर, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लॉर्ड डलहौसी. समोरचा प्रश्न मित्रांनो, यामध्ये आपण रॅपिड रिव्हिजन करतोय हे लक्षात घ्या. आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये हवे असतील तर तुम्ही नो-, nodani vibhag bharti दोन हजार पंचवीस ही प्लेलिस्ट यूज करू शकता. ओके, हे लक्षात घ्या. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? बाळ गंगाधर टिळक. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचे हे बोल आहेत. त्यानंतर समुद्र सपाटीला हवेचा भार डॅश डॅश इतका असतो. समुद्र सपाटीला हवेचा भार एकशे तेरा मिलीबार शहात्तर सेंटीमीटर आणि एकोणतीस पॉईंट नऊ इंच इतका असतो. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. समोरचा प्रश्न, जेव्हा एखादी वस्तू पृथ्वीकडे ओढली जाते तेव्हा त्या वस्तूवर कोणत्या बलाची क्रिया होत असते? गुरुत्वीय बलाची. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुरुत्वीय बल. समोरचा प्रश्न, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये डॅश डॅश असतो. ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, खूपच अधिक. त्यानंतर पुढे पाहूया, टॉक्सिकॉलॉजी हे कशाशी संबंधित आहे? पहा, टॉक्सिक म्हणजे विष, मग टॉक्सिकॉलॉजी कशाशी संबंधित असेल? विषाशी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विष. पुढे पाहूया, नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेची मुख्य कचेरी डॅश डॅश येथे आहे. नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेची मुख्य कचेरी पुणे येथे आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पुणे. पुढे पाहूया. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये आपण फक्त आणि फक्त रॅपिड रिव्हिजन, कमी वेळात जास्त प्रश्न सॉल्व्ह करतोय, त्यामुळे व्हिडिओ खूप फायद्याचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे हे लक्षात घ्या. आणि एक गोष्ट घ्या, हे सर्व प्रश्न आपण रॅपिड रिव्हिजन करतोय, बरोबर, फक्त रिव्हिजन करतोय. आणि जर हे प्रश्न तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हवे असतील तर तुम्ही आपल्या smart exam Marathi smart exam YouTube चॅनलवर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस हे प्लेलिस्ट रेफर करू शकता. त्यामध्ये हे सर्व प्रश्न डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. ओके, आता पहा, भारत इतिहास संशोधक मंडळ येथे डॅश डॅश यांनी स्थापन केली, तर पुणे येथे विका राजवाडे यांनी स्थापन केले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन पुणे, विका राजवाडे. समोरचा प्रश्न, वर्धा नदी वर्धा जिल्ह्यामध्ये वाहण्याची दिशा कोणती आहे? वर्धा नदीची दिशा आहे वायव्येकडून आग्नेयेकडे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वायव्येकडून आग्नेयेकडे. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणती वैनगंगा नदीची उपनदी नाही? वैनगंगा नदीची उपनदी नाही प्रवरा नदी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रवरा. समोरचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पोखरण येथे अणुचाचणी केली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पोखरण. समोरचा प्रश्न, सुवर्ण मंदिर गोल्डन टेम्पल कोठे आहे? सुवर्ण मंदिर अमृतसर येथे आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अमृतसर. समोरचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहरास टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? पहा, टायगर कॅपिटल ऑफ इंडिया आपल्या नागपूरला ओळखले जातं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नागपूर. पुढे पाहूया, कोणत्या शहरास भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी म्हटले जातं? ओके, इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी बंगळुरू या शहराला म्हटले जातं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक बेंगलुरू. समोरचा प्रश्न, डॅश डॅश यांनी रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध लावला. पहा, रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध विल्यम हार्वे यांनी लावला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन विल्यम हार्वे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, श्रवणबेळगोल हे तीर्थस्थान कोणत्या पर्वतात आहे? श्रवणबेळगोल हे तीर्थस्थान विंध्यगिरी पर्वतात आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विंध्यगिरी पर्वत. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? चला आन्सर कमेंट करायचे, आत्ताच आपण पाहिलेला प्रश्न आहे. ओके, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? ओके, हा देखील प्रश्न आपण डिटेलमध्ये देखील पाहिलेला आहे आणि आत्ता धावता आढावा देखील या प्रश्नावर घेतलेला आहे. हा प्रश्न व्ही I am P आहे, परीक्षेत येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. चला प्रश्न पुन्हा एकदा पहा, जगातील सर्वात लहान देश कोणता? आन्सर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तर मित्रांनो, जर तुम्ही आणखीन आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर आत्ता लगेच घ्या, त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. त्यामध्ये आपण तब्बल एक हजार वन लाईनर प्रश्न घेतलेले आहेत आणि या एक हजार वन लाईनर प्रश्नांचा आपण महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामध्ये तुमचं सामान्य ज्ञान पूर्णपणे कव्हर होणार आहे, त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे आणि कमी वेळात तुमची जास्त रिव्हिजन होणार आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी खूप माफक फी आपण ठेवली, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला हा महाप्रश्न संच भेटणार आहे आणि आप तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही आपला इंग्लिश वोकॅब्युलरीचे नोट्स देखील घेऊ शकता, त्यासाठी देखील फक्त एकोणचाळीस रुपये इतकी माफक फी आहे. आणि जर तुम्ही हा जी के महाप्रश्न संच घेतला तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकवीस रुपये आणि ह्या दोन्ही नोट्स तुम्ही घेतल्या तर त्या फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहेत. खूप माफक फी ठेवलेली आहे, तुमचा लास्ट चान्स आहे हा त्यासाठी. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या nodani व mudrank vibhag bharti दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे अत्यावश्यक आवश्यक असणारे अतिमहत्वाचे सामान्य ज्ञान जी के जी एसचे अतिमहत्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S P S L questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये मध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करायचा आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.